नगरपालिका निवडणूक जाहीर झाले प्रत्येक पक्ष आपापल्या तऱ्हे तयार करतायत नगराध्यक्ष असतील नगरसेवक असल्या निवडणुकीची तयारी करतायत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुद्धा आम्ही पूर्ण तयारीनिशी ह्या निवडणुकीमध्ये उतरलोय आमचे आमचे शहरप्रमुख शैलेश गोंडळकर असतील शहर संघटक निशुभ असतील आमचे ज्येष्ठ असे मार्गदर्शक सम भूमीचे पूर्वकर असतील आमचे उपजिल्हा संघटक शब्बीर असतील आमचे युवा सेनेचे प्रवक्ते सन्माननीय आशिष सुभेदार असतील आमच्या धडाडीच्या काम करणाऱ्या सन्मानिय समीरा शेख असतील खलील समीरा खलील असतील आणि आ, या ठिकाणी कृतिका कोरगावट असतील एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आता आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर निवडणुकीची फॉर्म भरण्याची प्रक्रियाही चालू झालेली आहे आणि निवडणुकीची प्रक्रिया फॉर्म भरण्याची दहा तारीख पासून तारीख झाल्यानंतर काही ठिकाणी फॉर्म भरताना फॉर्म भरत असताना अडचणी ह्या येत आहेत ऑनलाईन फॉर्म भरत असताना या ठिकाणी दोन दिवस आम्हाला खूप त्रास झाला त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांशी आमची चर्चा झाली आणि ह्या एकंदरीत घडामंतर आज काही फॉर्म हे सबमिट व्हायला सुरुवात झालेली आहे या ठिकाणी सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे आजही प्रयत्न हे चालू आहेत की महाविकास आघाडी करण्यासाठी होण्यासाठी आमचे सर्व प्रयत्न हे चालू आहेत आणि शेवटच्या घटकेपर्यंत माझे तरी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून हे शेवटच्या घटकेपर्यंत प्रयत्न राहतील की महाविकास आघाडी ही काँग्रेस राष्ट्रवादी आमची मानसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल वंचित आघाडी असेल या सर्वांसोबत आमची चर्चा चालू आहे त्या त्या नेत्यांसोबत आणि त्यामुळे त्या त्या ठिकाणी सर्व ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जावं ही आमची सर्व नेते मंडळींची वरिष्ठ आमच्या नेते मंडळींची इच्छा आहे आणि त्या पद्धतीत आमचे प्रयत्न चालू आहेत परंतु सर्व घटकांचा विचार केल्यानंतर निवडणूक प्रक्रिया ही फॉर्म भरण्याची अल्पावधी कालावधी हा सतरा तारीखपर्यंत आहे आणि ह्या महाविकास आघाडीच्या चर्चा ह्या चालू राहतील परंतु ह्या सर्व मध्ये नगराध्यक्ष उमेदवाराचा फॉर्म सर्वप्रथम भरणं ही काळाची म्हणजे ठराविक कालमर्यादा असल्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आमच्या पक्षाच्या वतीने सो सीमा मटकर यांचा उद्या आणि माजी खासदार आमचे शिवसेनेचे नेते विनायक राऊत साहेब जिल्हा संपर्क अरुणभाई दुदोडकर आमदार माजी आमदार वैभव नाही यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश होईल आणि त्यानंतर त्यांचा नगराध्यक्षासाठी गोष्ट या ठिकाणी आहे की महाविकास आघाडीसोबत चर्चा आमची मात्र चालू याचा अर्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने फक्त हा उमेदवारी नसेल आमचे शेवटचे प्रयत्न राहतील की सीमा मटकर ह्या स्वर्गीय माजी आमदार जयनंद मटकरांच्या सून आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे या सावंतवाडी शहराशी एक वेगळं नातं आहे अनेक इथल्या कुटुंबांशी जे जिवाळ्याचे संबंध आहे किंवा व्यापारी वर्गांशी असतील इतर सर्व घटकांशी असतील त्यांचं एक वेगळं नातं हे या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे त्यांना सर्व घटकातून सर्व समाजातून व्यापारी वर्ग असतील सर्व त्यांचा मित्रपरिवार असेल हा सर्व त्यांच्या पाठीशी उभा राहील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तर त्यांच्यासोबत आहे पण महाविकास आघाडीचे घटक पक्ष सुद्धा त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीशी उभे राहतील ही या निमित्तानं अपेक्षा व्यक्त